नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. आठव्या वेतन आयोगाची मोठी अपडेट आली आहे. कर्मचाऱ्यांना कधी मिळणार वाढीव पगार जाणून घ्या सविस्तर. आठव्या वेतन आयोग कधी लागू होणार? जर तुम्ही स्वतः सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरीत असेल तरी बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. संसदेत सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर होण्याच्या काही दिवसाआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. या घोषणेनंतर केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक नवीन वेतन आयोग कधी स्थापन होईल याची वाट पाहत आहे. आठवा वेतन आयोग केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाचा पगार, भत्ते आणि इतर सुविधांचा आढावा घेईल, त्यामुळे पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होईल. काही माध्यमाच्या वृत्तानुसार नवीन वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नच्या आधारावर पगारवाढीची शिफारस करू शकतो. दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पाचा आर्थिक परिणाम. आठव्या वेतन आयोगाबद्दल टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना एक्सपेंडिचर सचिव मनोज गो गोयल म्हणाले की पुढील आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये वेतन आयोगाचा कोणताही आर्थिक परिणाम होणार नाही. ते म्हणाले की एक एप्रिलपासून सुरू होणाऱ्या आर्थिक वर्षात वेतन आयोगामुळे सरकारवर कोणताही अतिरिक्त आर्थिक भार पडणार नाही. आयोग स्थापन झाल्यानंतर त्याचा अहवाल तयार करण्यास वेळ लागेल, त्याची प्रक्रिया सरकारला करावी लागेल, त्यामुळे आर्थिक परिणाम दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात दिसून येईल. आयोग कधी स्थापन होणार? तर मनोज गोयल यांच्या मते आठवा वेतन आयोग पुढील दोन महिन्यात एक म्हणजे एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत स्थापन केला जाऊ शकतो. यासाठी गृह मंत्रालय, संरक्षण मंत्रालय आणि कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाकडून भत्ते मागवण्यात आली आहेत. या विभागाकडून सूचना प्राप्त झाल्यानंतर आयोगाची व्याप्ती निश्चित केली जाईल आणि मंत्रिमंडळाकडून मान्यता घेतली जाईल. आम्ही तुम्हाला सांगतो, केंद्रीय वेतन आयोग दोन दर दहा वर्षांनी एक एकदा स्थापन केला जातो. कर्मचारी वेतन, भत्ते आणि इतर सुविधांचा आढावा घेणे त्याचा उद्देश आहे. यासाठी महागाई दर, आर्थिक परिस्थिती आणि सरकारी आर्थिक परिस्थिती यासारखे मुद्दे लक्षात घेतले जातात. सातवा वेतन आयोग कधी स्थापन करण्यात आला? तर यापूर्वी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी सातवा वेतन आयोग सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता. आयोगाने एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी आपला अहवाल सादर केला व एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.